सिमोडिस हे सिजेंटा कंपनीचे एक कीटकनाशक आहे, जे विविध प्रकारच्या रसशोषक किडी व अळ्यांचे नियंत्रण करते. ही कीटकनाशक स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही अशा दोन्ही प्रकारे कार्य करते. यामुळे कीड व अळ्यांवरती प्रभावीपणे नियंत्रण मिळते. या व्हिडिओमध्ये आपण सिमोडिस या कीटकनाशकाचे फायदे, प्रमाण, कोणत्या पिकावर वापरावे, यामधील घटक आणि कशावर नियंत्रण मिळते इत्यादींविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, सिमोडिसमध्ये आयसोसायक्लोसेरम हा घटक आहे, जो की नऊ पॉईंट दोन टक्के या प्रमाणात येतो आणि हा डब्ल्यू डब्ल्यू फॉर्ममध्ये आहे. याच्या वापराने आपल्या पिकावरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, बोंडाळी, नागाळी, फळ पोखरणारी अळी, खोडमाशी, उंटाळी, शेंडा पोखरणारी अळी, कोळी व डायमंड बॅक मोथ या किडी व अळ्यांवर नियंत्रण मिळते. याचे फवारणीसाठी प्रमाण पंधरा लिटर फवारणी पंपासाठी अठरा मिली प्रतिपंप घ्यायचे आहे किंवा एक एकरसाठी दोनशे चाळीस मिली दोनशे लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घ्यायची आहे. याचा वापर आपण वांगे, मिरची, फुलगोबी, कापूस, भुईमूग, कोबी, तूर, सोयाबीन या पिकावर करू शकता. सिमोडिस कीटकनाशकाचे फायदे जर पाहायचे झाले तर ही कीटकनाशक मावा, थ्रिप्स, पांढरी माशी व इतर किडींवर प्रभावीपणे नियंत्रण करते. ही कीटकनाशक स्पर्शजन्य व आंतरप्रवाही अशा दोन्ही पद्धतीने कार्य करते आणि यामुळे संपूर्ण कीड नियंत्रण आपल्याला झालेली पाहायला मिळते. परिणामी आपल्या पिकाची वाढ निरोगी व जोमदार होते. ही कीटकनाशक पिकाला दीर्घकाळ म्हणजे साधारणतः पंधरा ते पंचवीस दिवसापर्यंत कीड व अळ्यांपासून सुरक्षित ठेवते. त्यामुळे आपल्याला वारंवार फवारणी करण्याची गरज भासत नाही. याची किंमत एकशे वीस मिलीची बॉटल साधारणतः नऊशे ते बाराशे रुपयाच्या आसपास मिळते. दिलेली माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.